श्री स्वामी समर्थ. दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील दीपावली संच. बऱ्याचशाच ताईंनी कमेंट केल्या की ताई संचबद्दल संपूर्ण व्हिडिओ सांगा. त्यात माहिती असते तरी पण तुम्हाला व्हिडिओ करून सांगते. दिंडोरी प्रणित अष्टमी ते अमावस्या दीपावली संच ही एक सेवा पारंपरिक पद्धत आहे, ज्यामध्ये दीपावलीचा पवित्र दिवसापासून विशेष पूजा आणि सेवा केली जाते. या विशेष सेवेचा उद्देश लक्ष्मी माता आणि इतर देवतांची कृपा मिळवणे आणि सर्वात महत्त्वाचं घरात सुख, समृद्धी आणि आनंद आणणे हे यामागचे प्राधान्य असते. दिंडोरी प्रणित अष्टमी ते अमावस्या दीपावली संच सेवेचे काय महत्त्व आहे ते संपूर्ण व्हिडिओमध्ये जाणून घ्या. यासाठी व्हिडिओ क्राफ्ट करू नका, पूर्ण पहा. लक्ष्मी मातेची कृपा या सेवेमुळे लक्ष्मी मातेची कृपा मिळतेच आणि घरात सुख, समृद्धी, आनंद, शांतता येते. नकारात्मक ऊर्जेपासून मुक्ती या सेवेमुळे खूप मिळते. नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढायला चालू होते. आर्थिक समृद्धी या सेवेमुळे मिळते आणि घरात धन संपत्ती येतेच. दिंडोरी प्रणित अष्टमी ते दीपावली संचची सेवेची पद्धत. अष्टमीच्या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा करायची आणि त्यांना विशेष आसन, आरती आणि नैवेद्य ठेवा. ही झाली तुमची पहिली सेवा. नवमीच्या दिवशी देवीची पूजा करा, कुंकुमार्चन करा, अभिषेक करा आणि त्यांना विशेष आरती आणि नैवेद्य करा. दशमीच्या दिवशी शमीपूजन करा आणि शमीच्या झाडाचीही पूजा करा किंवा घरात बसूनसुद्धा आपण नामस्मरण केले तरी चालतं. एकादशी दिवशी वैकुंठ चतुर्थीशी पूजा करा आणि भगवान विष्णूंची पूजा करा. आपला संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथही वाचू शकता. द्वादशीच्या दिवशी भगवान विष्णूंचीच पूजा करा आणि त्यांना विशेष आरती आणि नैवेद्य ठेवा. त्रयोदशीच्या दिवशी भगवान शिवांची पूजा करा, कालभैरव अष्टकमचे पठण करा, शिवमहिमा स्तोत्राचे पठण करा. चतुर्दशीच्या दिवशी भगवान शिवांचीच पूजा करायची, त्यांना विशेष आरती आणि नैवेद्य प्राधान्य करायचा. अमावस्या दिवशी म्हणजे दीपावलीच्या रात्री लक्ष्मी मातेची पूजा आणि त्यांना विशेष आरती नैवेद्य करा. जे आपण नित्यनेमाने करत आलेलो आहे ती पूजा करा. आता प्रश्न बऱ्याच सेवेकऱ्यांचा, ताई हा संच आम्हाला भेटत नाही, आमच्या केंद्रात मिळत नाही, आमच्यापासून केंद्र खूप लांब आहे. ह्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे, कारण जर तुमच्याकडे संच नसेल तरी मी नित्यनेमाने जे बिना संचाची सेवा सांगितलेली आहे ते तुम्ही करू शकताय. आणि संच घेऊन त्यात पूर्ण एक चिठ्ठी असते, त्या चिठ्ठीत संपूर्ण माहिती आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला पोचवलेली आहे, ती नीट वाचा आणि त्या दिवसापासून ती सेवा करा. आता दीपावली संचाचे नियम जाणून घ्या.
घराची स्वच्छता करा, घराला गुलाल फुलांनी सजवा, दीप प्रज्वलित करा. घरात दीप प्रज्वलित करणे खूप महत्त्वाचे असते. लक्ष्मी प्राप्तीसाठी दीपाची पूजा करणे अनन्यसाधारण महत्त्व आहे. कोपऱ्या कोपऱ्यात दीप ठेवा. पूजा आरत्यांचं विशेष महत्त्व असतं. देवतांची पूजा करा, त्यांना विशेष आरती नैवेद्य ठेवा, गरिबांना दान करा आणि त्यांना आवश्यक वस्तू देण्यासाठी प्रयत्न करा. घरची दिवाळी फक्त महत्त्वाची नाही आहे. तुम्ही जर थोडा खर्च कमी करून तुम्ही एखाद्या अनाथाश्रमात किंवा एखाद्या गरीब मुलाला ह्यातल्या गोष्टी दिल्या तर तुमच्यावर खरंच सदैव लक्ष्मी मातेची प्राप्ती होईल. हीच तुमची सेवा आहे, हाच तुमचा संच आहे. सगळ्या सेवेने भागत नसतं तर एखाद्या गरिबाची परिस्थिती जाणून तुम्ही जर तुमच्यातला थोडा खर्च कमी करून तिकडे दान दिलं तर खूप महत्त्व आहे. आत्ता सध्या पूरग्रस्तांसाठी खूप अन्नदान चालू आहे. तुम्ही स्वतःचा खर्च कमी करून त्या लोकांना दान दिलं तर कुठलीही सेवा न करता तुम्हाला दान दुपटीने या सेवेचे फळ मिळेल. बघा, प्रत्येकाचा प्रश्न असतो ज्याचा त्याचा, महत्त्वाचा आपल्या सेवेचाच भाग आहे आणि या सेवेतूनच स्वामींचा म्हणजे आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींचा संदेश पोहोचवण्याचं काम मी तुम्हाला केलेलं आहे. दिंडोरी प्रणित अष्टमी ते अमावस्या दीपावली संच सेवा करण्याने तुम्हा सर्वांना लक्ष्मी मातेची कृपा मिळतेच, परंतु तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, आनंदही प्राप्त होतो. आता सगळ्यात महत्त्वाचं, दीपावलीच्या अमावस्याला तुम्ही संध्याकाळपासून म्हणजे 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत दरवाजा कसलाही लावायचा नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची सेवा आहे, लास्ट सांगते तुम्हाला. त्या दिवशी करेक्ट 12 वाजता रात्रीच्या आपला मेन हॉलचा हॉलपासून ते मेन प्रवेशद्वारापर्यंत काय करायचं बघा, एक झाडू घ्यायचं, म्हणजे आपली लक्ष्मी माता झाडू घ्यायचा आणि तो कोपऱ्यापासून न उचलता, मी तो याच्यासाठी व्हिडिओ येणारच आहे तरी पण सांगते तुम्हाला, न उचलता ते झाडू खालून असा धूळ घेऊन मेन प्रवेशद्वाराच्या उंबऱ्यापाशी मध्ये जाऊन उभं राहायचं. केस सुटलेले असतात, केस सोडायचे आणि तो झाडू उंबऱ्यावर 2 वेळा आपटायचा. ह्यानं काय होतं, अलक्ष्मी बाहेर जाते, घरातील दरिद्रता बाहेर जाते, अक्काबाईचा फेरा बाहेर जातो आणि त्या दिवसापासून आपल्या घरात लक्ष्मी दीर्घकाळासाठी वास्तव्यास येते. ही एक आपल्या लक्ष्मी प्राप्तीचा तोडगा आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेला तोडगा आहे. प्रत्येक दिवाळीला प्रत्येक सेवेकरी करत असतो, पण काहीच्या लक्षात नसतं. म्हणून अनन्यसाधारण महत्त्व प्रत्येक सेवेला असतं आणि सेवा करणाऱ्याला असतं. असो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजे Swamichifamily with Poonamlifestyle या चॅनलला सबस्क्राईब करा, होता होईल एवढं शेअर करा, लाईक करा. कमेंट तुम्ही करायला खूप लोकं घाबरतात, पाहता भरपूर, एकही लाईक करत नाही, एकही कमेंट करत नाही. असो, स्वामींच्यावर तुमचा जितका विश्वास असेल तसं म्हणता येईल. ज्याच्या ज्याच्यावर गुरुमाऊली मानत असाल, ज्यांना गुरुमाऊलींचं महत्त्व माहीत असेल तो निश्चितच स्वामी समर्थ म्हटल्याशिवाय पुढे जाणार नाही आहे आणि आपल्या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय राहणार नाही आहे. शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका.
जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जाईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हा सर्वांना तुमच्याकडून सेवा करून घेऊ ही स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते.